निवडणुकीत उमेदवार समोरासमोर आले की अनेक वेळा राडा होतो. कार्यकर्ते भिडतात, उत्साही कार्यकर्ते घोषणाबाजी, हुल्लडबाजी करतात आणि तणावाचं वातावरण निर्माण होतं. पण अपवाद ठरली आहे ती या दोन उमेदवारांची अनोखी भेट, ज्यांचा आदर्श हा निवडणुकीत उतरलेल्या सर्व उमेदवारांनी घ्यावा असंच बोललं जात आहे. पहा, दोन महिला उमेदवार ज्या एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत त्या जेव्हा समोरासमोर येतात तेव्हा नेमकं काय घडलं होतं. तर नंदुरबारमध्ये नगर परिषदेची निवडणूक होते आणि त्या निवडणुकीत शिवसेना शिंदे आणि शिवसेना ठाकरे यांचे उमेदवार रिंगणात आहेत. प्रचारादरम्यान शिंदेंच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार रत्ना रघुवंशी या विरोधी ठाकरेंच्या उमेदवार यांच्या परिसरात गेल्या होत्या. नगरपालिका प्रभाग क्रमांक चौदा मध्ये रत्ना रघुवंशी यांच्या रॅलीला आणि प्रचाराला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला होता. त्याचवेळी विरोधी पक्षाच्या म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार संगीता खंडू माळी यांनी स्वतः त्या परिसरात उपस्थित राहत रत्ना रघुवंशी यांचं स्वागत केलं, त्यांचं औक्षण केलं आणि त्यांना फुलं देऊन त्यांचं स्वागत केलं. निवडणुकीतील संघर्ष बाजूला ठेवत त्यांनी मोठेपणा दाखवत विरोधी पक्षाच्या उमेदवार असलेल्या रत्ना रघुवंशी यांना शाल देऊन सन्मानही केला. तसेच आरती ओवाळत निवडणुकीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संगीता माळी यांचे पती खंडू माळी देखील उपस्थित होते. या अनपेक्षित आणि सकारात्मक प्रसंगामुळे परिसरात काही वेळ उत्सुकता देखील पसरली होती. दोन्ही उमेदवारांनी एकत्र उभं राहत लोकशाहीतील निरोगी मूल्य आणि परस्पर आदराचं उदाहरण दिलं आणि फोटो देखील काढले. यावेळी दोन्ही बाजूकडील कार्यकर्त्यांनीही संयम दाखवत या प्रसंगाचं टाळ्या देऊन स्वागतही केलं. निवडणूक कितीही कठीण असली तरी परस्पर सन्मानाची भावना जिवंत राहते हेच यातून पाहायला मिळालं आणि यामुळेच या प्रसंगाची महाराष्ट्रात चर्चा होते. रत्ना रघुवंशी या याआधी नंदुरबार नगर परिषदेच्या नगराध्यक्षा राहिलेल्या आहेत. इथे शिवसेना ठाकरे, शिवसेना शिंदे आणि भाजप यांच्यात तुल्यबळ लढत होते. पण या निवडणुकीच्या संघर्षात दोन्ही उमेदवारांनी केलेल्या या चांगल्या गोष्टीमुळे अनपेक्षितपणे अनेकांना सुखद धक्काच बसलाय. निवडणुकीत असंच चित्र सगळीकडे असावं आणि निवडणुकीनंतरही हे चित्र कायम असावं, त्यामुळे याचा फायदा नागरिकांना होऊ शकतो असंच बोललं जात आहे. एकूणच ऐन निवडणुकीत उमेदवारांचं समोरासमोर येणं आणि घडलेला हा प्रसंग याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.